नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण व्हिडिओ पाहणार सर्व जिल्ह्यातील pikvima यादी जाहीर जा जाहीर झाली आहे. या यादीत आपले नाव कसे पाहायचे आपण ह्या सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक दिवसापासून प्रतीक्षा असलेल्या पीक विमाबद्दल शासनाने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. आता पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. तेहतीस पर्सेंट नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना पंचवीस पर्सेंट अग्रिम पीक विमा देण्यात आलेला होता. आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप राज्य सरकार सरकार सुरू करण्यात आहे करणार करणार आहे. याबाबत सध्या राज्य सरकारकडून सूचनाद्वारे झालेले आहे आणि पीक विमा कंपन्यांकडे पी पीक विमा रक्कम जमा करण्यास शासनाने सुरुवात केली आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामध्ये विलंब असलेल्या पीक विमा रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. अनेक दिवसापासून पीक विमा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने निर्णय घेतला आहे. राज्यातील पुढील दुष्काळ परिस्थिती पाहता आणि झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाई पोटी उर्वरित पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात करणार सुरुवात होणार आहे. त्याबद्दल विविध जिल्ह्यामध्ये स सर्वेनुसार आणि अहवालानुसार महाराष्ट्रातील चाळीस महसूल मंडळामध्ये म्हणजेच नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड तसेच इतर काही जिल्ह्यामध्ये या पीक पीक विमा वितरणाची सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण सुरू का होणार आहे. राज्यातील या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी तसेच अवकाळी मुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्या त्याचबरोबर सध्या दुष्काळाची परिस्थिती ह्या या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. अशामध्येच राज्य सरकारने या अठरा जिल्ह्यामध्ये पीक विमा रक्कम वितरित करण्यास सुरुवात केली आहे करणार आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही पीक विमा रक्कम देण्यात येईल. रब्बी पीक विमा रक्कम लागू होणार आहे. यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या रक्कम त्याच इन्शुरन्स कंपनीस सुपूर्द होत आहे. महाराष्ट्रातील खरीप हंगामा रब्बी हंगामामध्ये पीक विमा रक्कम वितरण सुरू झालेलं आहे. काही जिल्ह्यामध्ये सध्या पीक विमा सु वितरण सुरू आहे, तर काही जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण सुरू. याबद्दल काही शंका असल्यास जवळच्या कृषी अधिकारी व त्याचबरोबर संबंधित विभागामध्ये माहिती घ्यायची आहे. काही जिल्ह्यामधील पीक विमा वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. यासाठी सरकारने अधिकृत जी आर काढला आहे.